नाही, अतिशय समाधानी आणि अतिशय उत्साह वाटतोय. काय व्हायचे ते काल निवडणुकीला लोकांनी मतदान करून ठरवलेलं आहे. त्यामुळे आम्ही सगळ्या आमच्या मित्रासहित, सगळ्या कार्यकर्त्यासहित प्रकाश पकाचा चहा हा इंदापूर तालुक्यामध्ये एक प्रसिद्ध आहे आणि नेहमीच आम्ही इथं चहाला येतो. म्हणून एक विरंगुळा म्हणून आणि सगळ्यांचे एक श्रम परिहार ज्याला म्हणतो आपण, या सर्व आमच्या लोकांनी इतकी मेहनत घेतली, त्याच्यामुळं सगळ्यांच्या समवेत आज इथं आम्ही पकाचा चहा घेण्याचा स्वाद घेण्याकरता इथं आलेलो आहे. अतिशय आनंद आणि समाधान वाटतंय आणि निश्चितपणानं प्रत्येकाच्या चेहऱ्यावर दिसतोय आनंद. त्यामुळं उद्या निकाल काय लागणार आहे याची आम्हा कोणालाही अजिबात चिंता नाही. आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वावर या तालुक्यातल्या सर्व जनतेनं विश्वास व्यक्त केलेला आहे आणि त्याचा निर्णय उद्याच्या तेवीस तारखेला लागेल.
वाजली रे वाजली, तुतारी वाजणार, बदल घडणार.